नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोबीचे कुरकुरीत मंचुरियन. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कोबीचे मंचुरियन तयार करण्यासाठी इथे मी एक कोबी घेतलेला आहे. तर या कोबीची किंमत आहे 15 रुपये. तर कोबी आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे किंवा एकदम बारीक बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा, किसणीने हा कोबी मी किसून घेतलेला आहे. आता यामध्ये जे पाणी असतं ना, ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण मंचुरियनचं मिश्रण हे पाणी जर असंच ठेवलं ना तर खूप जास्त पातळ होतं आणि त्यामुळे आपल्याला मंचुरियनचं मिश्रण मळण्यासाठी खूप जास्त कॉर्नफ्लॉवर वापरावं लागतं आणि त्यामुळे मंचुरियन हे चिवट होतात. तर इथे बघा, या पद्धतीने या कोबीमधलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही पराठ्याचं पीठ मळण्यासाठी यूज करू शकता. तर पूर्ण कोबीतील पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता इथे एक बीट घेतलेलं आहे. बीटसुद्धा आपल्याला किसून घ्यायचं आहे. बीटामुळे मंचुरियनला रंग छान येतो आणि बीटसुद्धा खाल्लं जातं. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि आवडीनुसार लाल तिखट. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता इथे बघा, एक छोटी वाटी मैदा घातलेला आहे आणि त्याच वाटीने एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता सर्वात शेवटी आलं आणि लसूण घालून सर्व साहित्य हाताने व्यवस्थित एकजीव करायचं आहे. गरज पडल्यास यामध्ये तुम्ही आणखी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालू शकता. तयार झालेल्या मिश्रणाचे मंचुरियन बॉल तयार करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, यामध्ये आपण बीट घातल्यामुळे कोणताही फूड कलर आपल्याला वापरावा लागलेला नाही आणि मंचुरियनला रंग सुद्धा अगदी विकतच्या मंचुरियनसारखाच येतो. तर हे मंचुरियन अतिशय कुरकुरीत तयार होतात, कमी तेलकट आणि बीट घातल्यामुळे हे अजूनच हेल्दी झालेले आहेत. तर या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही फक्त 15 रुपयात खूप सारे मंचुरियन तुम्हा सर्वांसाठी नक्कीच बनवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. यामध्ये आपल्याला कोणतंही वेगळं साहित्य लागत नाही, अगदी घरातीलच आणि मोजक्या साहित्यामध्ये हे मंचुरियन तयार होतात. तर इथे बघा, हे मंचुरियन मी तळून घेतलेले आहेत. तर तळून घेतलेल्या मंचुरियनचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी विकत मिळतात तसाच कलर मंचुरियनला आलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.